दाराच्या समोर हे गटर केले गेले. 4 महिने झालं मला ह्या गटरच्या झाकणाचा खूप त्रास होतो.
इथे सगळे गटर ओपन आहे, किडे येत आहेत घरामध्ये आमच्या आणि आधी आम्हाला कधीच असा त्रास नव्हता.
त्रास होतोय. ते जेव्हा बनवल्या टायमाला आम्ही सांगितलेलं आहे ना की आता इथे बनवू नका, कारण की जो पहिला ढाकण होते ना तसेच बनवायचे. पण ते लोक बोलते की आम्हाला ऑर्डर आहे, मग त्याप्रमाणे आम्ही बनवू.
वास दुर्गंधी वगैरे सुटलेले आहे, त्यामुळे लोक आजारी पडत आहेत. त्यामुळे याच्यावर त्वरित उपाय करण्यात यावेत, नाही तर आम्हाला मोर्चा वगैरे काढावा लागेल किंवा आंदोलन करावं लागेल.
बोरिवलीच्या प्रगतीनगरमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या या प्रतिक्रिया. इथं रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, पण कंत्राटदाराचा एक अजब कारनामा इथं पाहायला मिळतोय. रस्त्याच्या कडेला असलेल्या गटाराचं काँक्रिटीकरणाचं काम केलं गेलं, ज्यात गटारं RCC करून झाकली गेली आहेत. पण हे गटार स्वच्छ करता यावं यासाठी ज्या लोखंडी जाळीचं उघडं झाकण बसवलं गेलंय ते कुठे बसवलं गेलंय ते तुम्हीच पहा. चक्क इथल्या रहिवाशांच्या दारातच हे झाकण बसवण्यात आलंय. आता कंत्राटदारानं असं का केलंय यामागचं कारण काही इथल्या रहिवाशांना कळालेलं नाही.
दाराच्या समोर हे गटर केले गेले. 4 महिने झालं मला ह्या गटरच्या झाकणाचा खूप त्रास होतो. पाय ठेवताच त्याच्यामध्ये माझे पैसे, मोबाईल काहीही पडू शकतं. त्याच्यातून मच्छर एवढे आता सध्या आम्हाला एवढा वासाचा आणि मच्छरांचा त्रास होतो आहे. आम्ही आमचं दारही ओपन करू शकत नाही. तर दरवाजा उघडताच येत नाही. मच्छर एवढे येतात की आम्ही फक्त दार उघडून आत जायचं म्हटलं तर खूप मच्छर येतात.
मी कालच खूप आजारातून उठलेले आहे आज. तर काल मला अचानक माहिती नाही, परवा संध्याकाळी मला मच्छर चावलाय. या सगळ्या कामांमुळे इथे सगळे गटर ओपन आहे, किडे येत आहेत घरामध्ये आमच्या आणि आधी आम्हाला कधीच असा त्रास नव्हता. भले हे काम पावसामुळे काढलेलं आहे, पण जे इथे राहत आहेत त्यांना जर त्रास होत असेल तर या कामाचं काहीच एक अर्थ नाही आहे. सो मी कालच आजारातून उठले. मला खूप भयंकर प्रचंड थंडी, ताप, डोकेदुखी, अंगदुखी ह्याच्यामुळेच झालं होतं. कालच मी खूप दवाखाने केलेत आणि त्याच्यामुळे आज मी बरी तरी आहे. सो लवकरात लवकर हे काम जर संपवलं आणि हे बंद केलं, काहीतरी सोल्युशन त्यांनी दिलंच पाहिजे. कारण की आम्ही आता इथे खूप वर्ष झालं राहतोय, एक 30 वर्ष झालं आम्हाला इथे राहतोय आम्ही. आणि जर इकडे राहणाऱ्यांना असा त्रास होत असेल यांच्या कामामुळे, तर हे महानगरपालिकांचंच काम आहे, त्यांनी हे सगळं नीट करून द्यावं.
ते त्रास होतोय. ते जेव्हा बनवल्या टायमाला आम्ही सांगितलेलं आहे ना की आता इथे बनवू नका, कारण की जो पहिला ढाकण होते ना तसेच बनवायचे. पण ते लोक बोलते की आम्हाला ऑर्डर आहे, मग त्याप्रमाणे आम्ही बनवू. आणि न सांगताना पण ते कोणाचं पण घरच्या बाहेर बनवलं कसं पण करून असं आहे. ते पण रात्री काम केलं, आम्हाला माहीत पण नाही.
जेव्हा त्रास नाही होता.
त्रास सांगतोय ते लहान लहान पोरं आहे, पडले बिडले तर मोबाईल पडला, पैसे पडले, चप्पल, कोणा जनावर विन मच्छर पैदा होणार. आता पाऊस येणार तर पावसामध्ये किती मच्छर येणार तर आम्हाला त्रास होणार, बाकी काही नाही.
गटाराचा भरपूर त्रास आहे. हा जर लवकरात लवकर विषय मिटवला नाही, गटाराचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर आम्हाला मोर्चा वगैरे किंवा आंदोलन करावं लागेल महानगरपालिकेच्या ऑफिसवर.
नक्की काय त्रास होतोय?
ते पाणी वगैरे भरलेलं आहे, मच्छर वगैरे होऊन वास दुर्गंधी वगैरे सुटलेले आहे, त्यामुळे लोक आजारी पडत आहेत. त्यामुळे याच्यावर त्वरित उपाय करण्यात यावेत, नाही तर आम्हाला मोर्चा वगैरे काढावा लागेल किंवा आंदोलन करावं लागेल.
बरं, या रस्त्याचं काम 4 महिने झाले तरी अजून पूर्ण झालेलं नाही. पावसाळा तोंडावर आलेला असताना अजूनही रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यानं पावसाळ्यात स्थानिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागू शकतं अशी भीती रहिवाशांनी व्यक्त केली आहे.
4 महिने जास्त आलेले आहे. हा रोड अजूनपर्यंत कंप्लीट झालेला नाही मिळत आहे. गाड्या स्किड होत आहे, लहान मुलांना चालता होत नाही, गाडी पार्किंग करायला आम्हाला होत नाही आहे. आणि लवकरात लवकर हे कार्य कंप्लीट करा आणि नॉर्मल नागरिकांना काम झालं पाहिजे. ॲक्सिडेंट झालं तर नाही, पण असं होऊ शक्यता आहे, कारण गाडी वगैरे भरपूर आहे. कधी गाडी स्किड होतात, लहान मुले आहेत, चालतात पडतात फटाफट आणि ट्रक वगैरे पण कंटिन्यू डेली डे नाईट चालू असतात. म्हणून आम्हाला थोडासा रिस्क आहे इकडे, पण काय लवकरात लवकर कंप्लीट झाला पाहिजे.
मुंबईचे रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी काँक्रिटीकरणाचा प्रकल्प हाती घेतला गेला, पण कंत्राटदाराकडून जर अशा पद्धतीचं काम होणार असेल तर मुंबईकरांचा त्रास कमी होण्याऐवजी वाढणार असल्याची भावना व्यक्त होते. बोरिवलीच्या प्रगतीनगरमधील हे अजब काम त्याचाच नमुना म्हणता येईल. आता नागरिकांनी याची दुरुस्ती झाली नाही तर आंदोलनाचा इशारा दिलाय. त्यामुळे या समस्येकडे प्रशासन गांभीर्यानं लक्ष देणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.